सांगली जिल्ह्यात जयंत पाटील विरुद्ध निशिकांत पाटील अशी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षांमध्ये जोरदार लढत रंगली. पण सांगलीचा वस्ताद नेमका कोण आहे हे पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महापालिका निवडणुका अवघ्या काही महिन्यावर आलेल्या आहेत. याच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सांगली जिल्ह्यात दोन्ही राष्ट्रवादीमध्ये काटेकी टक्कर पाहायला मिळत आहे. राष्ट्रवादीकाँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या या बालेकिल्ल्याला उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ताकद दिल्यानंतर निशिकांत पाटील जोरदार हादरे देताना दिसत आहेत. विधानसभा निवडणुकीपूर्वी निशिकांत पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. तेव्हापासून ते अजित पवार यांच्या नेतृत्वात चांगलेच रमले आहेत. जयंत पाटील यांना विधानसभा निवडणुकीत त्यांनी विजयासाठी चांगलंच झुंजवलं. कृष्णा कारखान्याच्या ऊसाच्या बिलापासून ते जयंत पाटील यांच्या विरोधात जाणाऱ्या प्रत्येक बारक्या गोष्टींवर काम करत त्यांनी टफ फाईट दिली. त्यानंतर सांगली जिल्ह्याची सारी सूत्र निशिकांत पाटील यांच्याच हातात आली. पक्षवाढीसाठी ते मनापासून प्रयत्न करत असल्याचं दिसून येतो. गावोगावी संपर्क अभियानासाठी ते फिरत असल्याचं त्यांच्या फेसबुक पोस्टवरून दिसून येतं. महिन्याभरापूर्वीच निशिकांत पाटील यांच्या नेतृत्वात शिराळ्याचे माजी आमदार शिवाजीराव नाईक, जतचे माजी आमदार विलासराव जगताप, माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख हे तिघेजण राष्ट्रवादीत गेले. शिवाजीराव नाईक यांच्याकडे आता राष्ट्रवादीच्या उपप्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी देण्यात आली आहे. याशिवाय माजी मंत्री अजितराव घोरपडे आणि संजय काका पाटील ही नावाला का होईना पण राष्ट्रवादीसोबत आहेत. पाटील यांनी पक्ष वाढवताना मित्रपक्षांचंही बंधन ठेवलेलं नाही. नुकतेच आटपाडी आणि जतमधील 30हून अधिक भाजप पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादीचं घड्याळ बांधले. निशिकांत पाटील यांच्या या प्रयत्नांमुळे विधानसभा निवडणुकीपूर्वी स्पर्धेतही नसणारा राष्ट्रवादी पक्ष आता जयंत पाटील आणि राष्ट्रवादीकाँग्रेस शरदचंद्र पवार पक्षासाठी वाढती डोकेदुखी बनला आहे. शिवाजीराव नाईक यांच्या रूपानं शिराळ्यात माजी आमदार तथा जिल्हा बँकेचे विद्यमान अध्यक्ष मानसिंगराव नाईक यांच्यासमोर घरातीलच मोठं आव्हान निर्माण झालं आहे. इस्लामपूर हा जयंत पाटील यांचा हक्काचा बालेकिल्ला, पण तिथंच त्यांचं मताधिक्य कमी करून निशिकांत पाटील यांनी नॅरेटिव्हची लढाई जिंकली. आता तासगाव कवठेमहांकाळमध्ये संजय काका आणि अजितराव घोरपडे यांना सक्रिय करण्याचं मोठं आव्हान निशिकांत पाटील यांच्यासमोर आहे. दुसऱ्या बाजूला सांगली आणि मिरज या शहरी भागात आमदार इद्रिस नायकवडी काम करत आहेत. राष्ट्रवादीकाँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, युवा आमदार रोहित पाटील, शिराळ्याचे माजी आमदार मानसिंगराव नाईक यांच्यासह असंख्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते फक्त शरद पवार या नावासाठी लढायला तयार आहेत. पण सध्याच्या घडीला राजकीय गणितं पाहिली असता शरद पवार यांच्यापेक्षा अजित पवार वरचढ होताना दिसत आहेत.
त्यामुळं जिल्हा परिषद असो किंवा पंचायत समित्या येथे लढत रंगतदार होईल हे निश्चित आहे.